हॅलो, मी Dr. Swati, health coach. आजकालच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे आपण अनेक आजारांना बळी पडतो. काही आजार संसर्गजन्य असतात तर काही असंसर्गजन्य. संसर्गजन्य म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला आजार पसरतात, त्यांना कम्युनिकेबल डिसिजेस म्हणतात. तर काही आजार एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरत नाहीत, त्यांना असंसर्गजन्य म्हणजेच नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजेच NCD short form असे संबोधले जाते. आजचा टॉपिक आहे सर्वात जास्त मृत्यूचे कारण काय? तर याचे उत्तर आहे NCD म्हणजेच नॉन कम्युनिकेबल डिसिजेस. पूर्वीच्या काळी अचानक एखादी साथ यायची व खूप मोठ्या संख्येमध्ये लोकांचा मृत्यू व्हायचा. साथ म्हणजे आजारी व्यक्तीच्या संपर्कात आल्यामुळे दुसऱ्या व्यक्तीला पण आजार होणे, यालाच कम्युनिकेबल डिसीज असे म्हणतो. काही आजार हवेच्या संपर्कात आल्याने, काही दूषित पाणी, दूषित अन्न किंवा शारीरिक संपर्कामुळे होतात. उदाहरणार्थ कोविड सर्वांनाच माहिती आहे. निमोनिया, सर्दी, खोकला, TB, typhoid, malaria, dengue, cholera आणि एड्स इत्यादी. यामध्ये काही व्हायरस, काही बॅक्टेरिया, फंगस किंवा काही कीटक, मॉस्किटो इत्यादी कारणीभूत असतात. त्यानंतर अँटीबायोटिक्सचा शोध लागला व या कम्युनिकेबल आजारामुळे मृत्यूचे प्रमाण खूपच कमी प्रमाण झाले. परंतु मागील काही दशकामध्ये मृत्यूचे कारण हार्ट अटॅक, डायबिटीज, कॅन्सर, मानसिक आजार किंवा ॲक्सिडेंट इत्यादीमुळे वाढले आहे. या आजाराची कारणे शोधली असता असे आढळून आले की बदललेली जीवनशैली म्हणजेच हे सर्व आजार संपर्कात आल्यामुळे एकापासून दुसऱ्या व्यक्तीला होत नाहीत. प्रत्येक घरात 1 ते 2 व्यक्ती यापैकी 1 ते 2 आजाराने ग्रस्त आहेत. 10पैकी 4 म्हणजे 40% लोकसंख्या या आजाराने ग्रस्त आहे, मेडिसिन घेत आहेत. बरेच लोक रडत रडत मृत्यू येत नाही म्हणून वाट बघत जगत आहेत. पूर्वी या आजाराचे प्रमाण खूपच कमी होते. श्रीमंत, शारीरिक कष्ट नसणाऱ्या व्यक्तींना हे आजार होताना पाहायला मिळायचे. आता वय 40 नंतर यापैकी एखादा आजार असणे नॉर्मल समजले जाते. सध्या तर 30मधील व्यक्तींना सुद्धा हे आजार होत आहेत व ही खूप गंभीर गोष्ट आहे. देशावर खूप मोठा आर्थिक ताण आहे. आजाराची कारणे शोधल्यानंतर असे लक्षात आले की याची मूळ कारणे आहेत जीवनशैली, जी 70% कारणीभूत आहे व 30% जेनेटिक्स.
खरंच जेनेटिक्स आपण बदलू शकत नाही, परंतु जीवनशैली नक्कीच आपल्या हातात आहे. जीवनशैली म्हणजे काय, तर जीवन जगण्याचा मार्ग. यामध्ये आपण काय खातो, कधी खातो, किती खातो, कसे खातो हे 80% काम करते व व्यायाम, दैनंदिन हालचाली, धूम्रपान, अल्कोहोल, मानसिक ताणतणाव, झोपेच्या वेळा हे सुद्धा कारणे आहेत. आणि या कारणामुळे वजन वाढणे, स्थौल्य म्हणजे ओबेसिटी, अतिचरबीचे प्रमाण, बेली फॅट म्हणजे पोटाचा घेर वाढणे, बॉडी कंपोजिशन बदलणे म्हणजे चरबीचे प्रमाण वाढणे व ताकद म्हणजे मसल्स कमी होणे हे या सर्व गोष्टीवर अवलंबून आहे. बारीक दिसणाऱ्या लोकांना सुद्धा बॉडी कंपोजिशन म्हणजे फॅट जास्ती व मसल कमी आणि वजनही कमी असले तरी यापैकी आजार डायबिटीज, BP हे होण्याची शक्यता असतेच. आणि आपण पाहतो सुद्धा की बारीक लोकांना सुद्धा डायबिटीज, BP हे आजार होतात. या सर्व गोष्टी आपण नक्कीच बदलू शकतो, या आजारांना परतवू शकतो. आपण जेनेटिक्स हे कारण सांगून बदल करत नाही व मेडिसिन वाढत जातात, आजार वाढत जातो, त्रास पण वाढत जातात आणि मग आपण वाट पाहत राहतो. त्याऐवजी जीवनशैली बदला व निरोगी आनंदी आयुष्य जगा. हे NCD म्हणजेच नॉन कम्युनिकेबल डिसिजेस जरी आत्ता डिटेक्ट झाले तरी त्याची सुरुवात कमीत कमी 10 ते 15 वर्ष पूर्वीच झालेली असते. शरीरात हळूहळू बदल होत राहतात व त्रास झाल्यानंतर किंवा आपण चेकअप केल्यानंतर आपल्याला समजते की आपल्याला ब्लड प्रेशर, डायबिटीज किंवा हार्ट डिसीज सुरू झाला आहे आणि मग मेडिसिन सुरू होतात. या आजाराची कारणे NCD म्हणजे नॉन कम्युनिकेबल आजाराचे प्रमुख प्रकार पाहूयात. पहिला प्रकार आहे हृदयविकारामध्ये उच्च रक्तदाब, हार्ट अटॅक, स्ट्रोक किंवा पॅरालिसिस. दुसरा प्रकार आहे मधुमेह म्हणजेच डायबिटीज टाईप 1 आणि टाईप 2. तिसरा प्रकार कर्करोग, तोंडाचा, स्तनाचा, गर्भाशयाच्या पिशवीचा किंवा इतर अवयवांचा. चौथा प्रकार आहे श्वसनाचे आजार, अस्थमा किंवा COPD. पाचवा प्रकार आहे मानसिक आजार म्हणजे डिप्रेशन, मानसिक ताणतणाव इत्यादी. यानंतर NCD आजाराची आपण कारणे पाहूया. पहिले कारण आहे अस्वस्थ आहार घेणे म्हणजेच फास्ट फूड, साखर, तेल, मैदाजन्य पदार्थ, जंक फूड, पॅकेज फूड, अतिप्रक्रिया केलेले अन्न इत्यादींचा अतिप्रमाणात आणि वारंवार सेवन, कमीत कमी प्रक्रिया केलेले सकस संतुलित आहाराचा अभाव, अति उपवास, चुकीच्या पद्धतीने उपवास हेही कारणे आहेत. तर आहार कसा असावा याबद्दलचा एक व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते, नक्की पहा. दुसरा आहे शारीरिक निष्क्रियता म्हणजेच बैठे जीवनशैली, तसेच व्यायामाचा अभाव किंवा अतिशारीरिक श्रम परंतु त्या प्रमाणात पोषक आहार न घेणे.
तिसरे कारण आहे व्यसन. अतिप्रमाणात चहा, कॉफी, धूम्रपान, तंबाखू, दारू यांचे सेवन. अतिप्रमाणात शारीरिक किंवा मानसिक ताण झाल्यानंतर वरीलपैकी गोष्टीचे व्यसन किंवा वारंवार घेण्याची इच्छा होते, त्याची सवय लागते. चौथे कारण आहे मानसिक ताणतणाव. अति अपेक्षा, त्यामुळे केली जाणारी धडपड, फेल्युअरमुळे येणारा ताण, मग तो व्यवसायाचा, कौटुंबिक, भावनिक, शारीरिक, मानसिक विविध प्रकारचे आहेत. यामध्ये झोप कमी होणे व पुन्हा शारीरिक ताण वाढणे, वजन वाढणे, चरबीचे प्रमाण वाढणे हे प्रकार पाहायला मिळतात. पाचवे कारण आहे चांगली गाढ झोपेचा अभाव. मानसिक ताण, कामाच्या चुकीच्या वेळा, त्यामुळे रात्री चांगली गाढ 7 ते 8 तास झोपेचा अभाव आजकाल पाहायला मिळतो. किंवा TV आणि मोबाईल यांचा अतिवापर हेही कारण आहे कमी झोपेचे. झोप या संबंधीचा एक व्हिडिओ, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते, नक्की पहा. आता पाहूया आजारापासून संरक्षण कसे करावे. या आजारांपासून दूर राहण्यासाठी काही सोपे उपाय आहेत. सर्वात प्रथम संतुलित आहार घ्या. जास्त भाज्या, सॅलेड, फळं, प्रथिनयुक्त म्हणजेच प्रोटीनयुक्त आहार घ्या, ज्याची आपल्या सर्वांच्या जेवणामध्ये खूप जास्ती प्रमाणात कमतरता असते. नियमित व्यायाम करा. दररोज किमान 30 मिनिटे चालणे किंवा योगापासून सुरुवात करू शकता. व्यायाम ही काळाची गरज नसून जगण्यासाठी गरजेची गोष्ट आहे. तरी प्रत्येकाने दररोज 30 मिनिटं आणि आठवड्यातील 5 दिवस तरी व्यायाम करण्याची सवय लावावी. धूम्रपान व मद्यपान किंवा कुठलीही व्यसनं टाळावे. तणाव कमी करा. मेडिटेशन, छंद जोपासा, प्राणायाम करा, योगा करा, नियमित आरोग्य तपासणी करा. सरकार आणि काही आरोग्य संस्था याचे प्रयत्न करत आहेत. भारत सरकार, विविध आरोग्य संस्था नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजेच NCD कमी करण्यासाठी अनेक मोहिमा राबवत आहे. फिट इंडिया मुवमेंट किंवा डायबिटीस अवेअरनेस प्रोग्राम यासारख्या योजना यासाठी मदत करत आहेत. याचा मी एक भाग आहे, त्यामुळे मला धन्यता वाटते. यामुळेच NCDचा अवेअरनेससाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. यातून आपल्याला 1% जरी उपयोग झाला तरी मला धन्यता वाटेल. आपले आरोग्य ही आपल्याच हातात आहे. छोटे छोटे बदल करा. आयुष्य खूप सुंदर आहे. रडत रडत, मेडिसिन खात आयुष्य वाया घालवू नका. आयुष्याचा क्षण न क्षण आनंद घ्या. आजपासून निरोगी जीवनशैली स्वीकारा आणि नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजेच NCD हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत जीवनशैली बदला, निरोगी स्वस्थ आयुष्य जगा.
तर लवकरच भेटूया आपण नवीन विषयासोबत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.